मित्रांनो, टोमॅटोची लागवड करताय परंतु जर अंतर योग्य नसेल तर अशा प्रकारचा प्लॉट मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतो. हे पाहू शकताय, करप्याचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. त्याचबरोबर शेंडा आत्ता कुठेतरी निघायला लागलेला आपल्याला दिसून येतो. शेंडा सुद्धा पूर्णतः थांबला होता. त्याचबरोबर अतिशय जवळ झाल्यामुळे ॲव्हरेज देखील पाहिलं तर ॲव्हरेज देखील आपल्याला कमी प्रमाणात पाहायला मिळतं. हे जर पाहिलं तर आपल्याला हे मित्रांनो विरांग ही व्हरायटी पाहायला मिळते आणि ह्या व्हरायटीला आपल्याला काय करायचं तर सिंगल रोप लावायचा बेडवरती. इथं काय केलं होतं हे पाहू शकताय तुम्ही. जर विचार केला तर आपण दोन रोप लावले ते पाहू शकता. झिगझॅग पद्धतीने ही लागवड केलेली आहे आपल्या एका मित्रानं. तर असं न करता तुम्ही काय करायचं आहे तर मित्रांनो सिंगल रोप शक्यतो विरांग असो अथर्व ह्या ज्या व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतात ह्याचं तुम्हाला सिंगल रोप लावायचं आहे. जर साऊ लावायचं असेल तर तुम्ही डबल रोप झिगझॅग पद्धतीने लावू शकता, ते देखील दीड ते दोन फुटाच्या पुढे लावू शकता. आणि ह्याचा जर विचार केला तर तीन फुटाच्या पुढे मित्रांनो ह्याची तुम्ही लागवड करू शकता. आता हे जर पाहिलं अंतर तर आपल्याला सर्वसाधारण सहा फुटाच्या पुढे हे देखील अंतर आपल्याला पाहायला मिळतं. आणि इथं जर आपण जर तीन फुटाच्या जर पुढे अंतर ठेवलं असतं तर माल देखील व्यवस्थित मिळाला असता, त्याचबरोबर कोणत्याही प्रादुर्भाव झालेला दिसला नसता. कशी वाटली इन्फॉर्मेशन जरूर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.